नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात दोन नोव्हेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, दोन नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे मंडळी, प्रियाचे जे खरे आईबाबा असतात ना, ते रस्त्यावर मंडळी भीक मागत असतात. आणि मंडळी, मग आता अर्जुनची गाडी तिकडे येते आणि मग आता मंडळी आता सायली पटकन बाहेर येते आणि मग आता ती तिच्या आईबाबांकडे जाते, म्हणजेच या प्रियाच्या आईबाबांकडे जाते. आणि मग आता ती म्हणते, आई बाबा अहो तुम्ही हे काय करतायत? आई बाबा हो तुम्ही तुम्ही चला पटकन बरं घरी पट पहिलं. आता मंडळी आता प्रियाचे खरे आई बाप या अर्जुन आणि सायलीच्या गाडीत बसतात आणि मग आता ते हसतात. आणि मंडळी बघा आता इकडे सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये आहेत आणि मग आता सायली म्हणते, माझ्या आई बाबांचं असं रस्त्यावर भीक मागणं मला नाही आवडलं, का कोणास ठेवू, पण सतत असं वाटतंय हे माझे आई बाबा नाहीये. आता ती असं अर्जुनकडे बघून म्हणते मंडळी. मग आता अर्जुन म्हणतो, पण तुमचे डीएनए रिपोर्ट्स मॅच झाले आहेत. मग आता सायली म्हणते, पण ते रिपोर्ट चुकीचेही असू शकतात ना, माझं मन मला सांगते हे माझे आई बाबा नाहीये. आता मंडळी आता हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. पण मंडळी तुम्हाला काय वाटतंय, सायली आणि अर्जुन कसा शोध काढतील की ते प्रियाचे खरे आई बाबा आहेत या सायलीचे नाही? तुम्हाला काय वाटते मंडळी ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.